अरे यार, भातच संपला. ऐक की.
हा बोला, काय झालं?
थोडा भात घेऊन ये की.
त्यात नाहीये का?
नाही, याच्यात संपलाय.
बरं ठीक आहे, थांबा पाच मिनिट, मी लगेच घेऊन येते. पाच मिनिट.
लवकर घेऊन ये, थोडं भूक लागली.
हो ठीक आहे. घ्या, बस झालं का एवढं?
हा, बस झालं, ये बस खाली.
काय? अहो तुम्ही खा ना, मी खाते नंतर ना.
नाही नाही, माझं पोट तेव्हाच भरलंय. तुझ्यासाठी म्हणलं असतं तर तू बनवलीच नसतीस, म्हणून मी म्हणलो मला थोडा भात दे. <laughs> घे, खा लवकर लवकर, नाही तर परत खाऊन टाकेन मी सगळं.
कि तेरे लिए दुनिया छोड़ दी है, तुझ पे ही।